हा
मेवनाय म्हणल्यावर जरा असं
क्वार्टरवरून क्वार्टर चढवतोय
जरा
क्वार्टर
अजून फुगाय पाहिजे, पण
टाकाय
क्वार्टर
बॉडी नाही तेवढी.
जरा टाकायची कमी करा जरा.
का टाकायची कमी करायची हा.
अजिबात नाही,
हा
इथं इथं या वर पुढच्या साईडला बघा, या कोपऱ्याला हे बघा, हे हे
अजिबात नाही. तुमची बहीण टेन्शन देते म्हणून तर दररोज एवढी एवढी बाटल्या दोन दोन चालल्या.
अहो तुम्हाला सांगू का,
क्वार्टरचं ढीग लागली
हा
तुम्ही असं करून शरीर वाया करून घ्या घ्याचाल.
हम्म
हा मापात राहावा.
क्वार्टरचं ढीग लागले बघा तिथं.
काय करायचं ते भंगारवाल्याला द्या.
अहो लावणखंडीत घेतली आणि चौदा हजारची क्वार्टर मध्ये घालवली.
बिचारी निम्मी सुद्धा राहिली नाही तुमच्या टेन्शन. हा एवढं टेन्शन देते.
तुम्ही बहिणीचीच कड वाढणार, मेवणीची वाढणार का?
अहो अहो तुम अहो सुरू अहो तुमची सुरुवातीपासून वडत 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 तर म्हणून तर ही गोडपेन खायला लागली या.
बहिणीची चुकी दिसती का? मेवणीची चुकी दिसती पण बहिणीची दिसती का?
हम्म, बिलकुल.
कशानं कशानं
काय कशा नाही हे बिचारी सांगाय सांगितलं का पुराण पुरायच नाही.
सांगू द्या की कशाचं पुराण आहे, सगळ्याला सांगते, तुम्हाला का
हाड हाड राखली तिची नुसती, हाड
हा
सांगितलं नाही मी?
राखली तिची, हाड राखली.
अहो का हाय का हिच्या अंगात? हा
काय नाही, आज सगळी तुझा गोतावळा गोळा झाला आणि एकला पडलो मी.
लागेल त्या वेळेला लागेल
एकला एकला
पण मी बी एक ठिकाण येऊन सगळ्या माग लागेल.
लंपास माझ्या जाऊन खाल्लं.
होय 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 होय
हा
ए, तसली भाषा
सगळ्याला भारी,
ठिकाण
कमी.
एकटा सगळ्यांना भारी.
अजिबात नाही, मी लाकडच काढून ठेवले तिथं.
मी असताना तर अहो
ते आधी टाकून यावं लागेल, मग हिंमत येईल तुमच्यात.
आम आम आबर का ऐ
आता बी आहेत.
हं.
आम्हाला लाकडाची अजिबात गरज पडणार नाही, आमचा हातच लाकडा घेता इथं.
हा.
आता तुम्ही जास्त जण आहे म्हणल्यावर मला घ्यावं लागणार आहे का? मी एकलाच आहे.
हा.
हा म्हणून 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 मापात राहायचं, बहिणीला चांगलं सांभाळायचं.
तुमचं चौघा पाच जणांचा हात झालं, माझा ये दोन हात कोणा कोणाला पोचायचं? अजिबात सांभाळणार नाही. तिचा भाव बोलवलाय, ती जाईल भावा संग.
कोंबड्या मध्ये कोंबड्या कोणाला लिखल्या
अहो भावासंग जायासाठी आली आहे का ती?
कोंबड्याच कोणी ऐकलं नाही, ते कापून खाऊ बी दिलं नाही ते तुमच्या बहिणी.
आणि कोंबड्या ऐकून काय केलं मग?
काय बे ते बाटल्या पडल्यात ना पलीकडं.
कोंबड्या इकून शिना खाऊन शिना लंपास रातच्याच केल्या, पण करत नाही म्हणत नाही आणि
हा
असलं तुला बोलत जाऊ नको तू.
घेतलं म्हणत नाही. तर कोण
कधी कोंबड्या ऐकले ते?
घेऊन गेलेलं चालते म्हणून ती ढेरक सुटलं या.
होय होय, निस्ता भात, निस्ता भात, आठ दिवस झालं भातच खातोय.
काय दोन दोन तीन तीन टायमाला भात एक दिवशी खाल्ला. कधी आठ दिवस झालं?
मग काय काय स्वयंपाक केला आणि दिला
आ
आणि केलेल्या भाकरी कोण
जेवायला?
वाऱ्यानं उडून गेलं असतं की नवा, वाऱ्यानं उडून गेलं नसतं
सपवतोय? केलेल्या भाकरी कोण सपवतोय?
अण्णा
का?
भात का भात खाते म्हणते, केलेल्या भाकरी कोण सपवतोय मग?
बघा
रोजचा देगा नाही,
मीच खाती.
गे,
हा
रोजचा देगा नाही.
हीच खाते.
रोजचा धिंगाणा माझी नुसती दारूमुळे धिंगाणा नाही, नाही बाकीच्या कुठल्या
हा
आता काय करायचं आहे ना,
गोष्टीत नाही.
दारू
सवय लागली या, सवय लागली सवय.
अगं बिना कामाचंच बघ की, तोंड पण हलवणार कॅमेरा कसं धरलाय बघ की.
हा असं सवय लागून गेलेली आहे.
दुसऱ्याच ऐकायचं असतं, आपण बडबडायचं नसतं.
सांग बरं का, मापात राहायचं सांग.
ते ऐकतच नाही ती, ते घेत अडकन लाग माग.
मला उलट बोललेलं अजिबात चालत नाही.
हा
हे तात्याला बिन धरला की राव इकडे.
व्हिडिओ व्हिडिओ चालू केलाय मी पण.
तर व्हिडिओ चालू केलाय बघा यांनी सगळ्यांनी कॅमेरा धरून रेडी. तात्या बोला.
तर मित्रांनो नमस्कार, आज आलो आपल्या कविता ताईच्या घरी आणि हे बघा इकडे आपले बा बाबा पण बसले.
नमस्कार नमस्कार. आलो होतो कोल्हापूरहून तात्याला भेटायला.
हम्म. हा
तात्याचा स्वभाव इतका भारी आहे, मी ओळखतोय, परंतु काय झालं आज मी भेटायसाठी इथं थांबलो. आता आठशे मिनिटं भेट होणार, पहिल्यांदाच भेट झालेली आहे आज माझी.
पहिल्यांदा भेट आहे आपली. हा.
व्हिडिओ त्याचं काय बघतोय हा, त्याच्यामुळं मला आज भेटायचं होतं, येणार आहे तिकडे म्हणून समजल्यानंतर निघालेलो, थांबलो मी.
बिलकुल यार, thank you. <laughs> हो बिलकुल, धन्यवाद, भेटत राहू परत पण.
हा हा धन्यवाद.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा इकडं अण्णानं गाडी घेतली आहे बघा, ह्या अण्णानं गाडी घेतली आहे.
हा भेटूया भेटूया. नवीन आहे नवीन.
कवी
जावयाने पैसे भरले आहेत, मी नाही.
दोन जावयांनी पैसे भरल्यात.
अं, कविता ताई इथं बघा पुजले गाडी बहुतेक आता इथं. मी पण आत्ताच आलोय, माझ्या आधी अण्णा आले तर तर गाडी पुजलेली दिसते बघा. आता आमच्या घरी पण जायचं आहे, म्हणजे तिथं बिन पूजन बिजन करायचं आहे. आलोय तयारीने, मी पंढरपूरला गेलतो एका
करायचं करायचं.
मला घेऊन मला घेऊन आलेत पंढरपूरवरून.
कामानिमित्त आणि येताना तात्याची भेट झाली, मग तात्याला पण घेऊन आलो.
<laughs>
मग तात्या कसा काय इकडचा भाग आहे तुमच्या बीडला?
मस्त आहे की.
पाऊस बिऊस आहे का नाही?
पाऊस पिकांसाठी चांगला आहे, पण अं, पुढचा विचार केला तर अजून पावसाची गरजच आहे.
म्हणजे थोडक्यात मोठा पाऊस नाही.
मोठा पाऊस नाही. हा बिलकुल.
हम्म हम्म.
<laughs>
येणार की येणार.
आ?
हम्म, येईल येईल.
हे वळीव पाऊस तिकडे बी जोरात पडणार बघा तुम्ही.
आणि सगळ्यात जास्त पाऊस या कोल्हापूरकरांच्या ह्याच्यात
नक्की नक्की या.
आणि मी सांगितलेलं होतं निलेशला बी आणि माझ्या थोरल्या जावयाला बी, म्हणजे
असतोय बघा.
हम्म, बिलकुल
हनुमंतला. मला म्हणत होती पाऊस नाही पाऊस नाही. बघा तुम्ही म्हटले या पंधरा दिवसात किती मोठं पाऊस पडते. आता तसंच झालं, तुमच्याकडे सुद्धा पाऊस पडणार, बघण्यासारखं पाऊस
पौर्णिमा झाली की पाऊस इकडं मोठा असतो.
तुमचं काय चाललंय?
पडणार.
बिलकुल.
काय नाही बघा,
बरं आहे काय?
तुमचा सुद्धा भाग बघा तुम्ही. आणि तेव्हा पाहिजे त्या वेळेला पाऊस पडायला लागलाय, त्याच्यामुळं पासष्ट सहासष्ट
आला म्हणा गाडी बसून. अण्णाचं वय मित्रांनो साठ पासष्ट वर्ष वय आहे बघा, पासष्ट सहासष्ट वय आहे, तरी अण्णाची बॉडी कशी शेप आहे.
खणखणीत आहे.
हा
अण्णा अजून ते काम करते तर त्यामुळे बॉडी स्ट्रॉंग आहे.
हो स्ट्रॉंग म्हणजे असं मी तुमच्यासारखं दारू पित नाही.
आणि काम नसणाऱ्या माणसाची आशी होते बघा हे पुसणारे.
स्ट्रॉंग बॉडी राखायला बी काय तर लागतंय. तुम्ही दिवसातनं चार क्वार्टर प्याल्यावर कशी बॉडी?
अण्णा गेले गेल्या बरच्या बॉडी तर आता बॉडीत माझ्या काय बदल हा
जमीन आसमानचा उतरली बॉडी, लय भारी झालं, लय भारी
बॉडी उतरली, खराब झालं,
उतरली का?
उतरली वेळ पाहिजे
खराब झालं, हम्म, खराब झालं.
पाहिजे खराब खराब पाहिजे, वजन कमी झालंच पाहिजे.
पाहिजे उतराय पाहिजे, वजन कमी करायचं.
खराब
आणि या श्रावणीमुळे तर एकदम कमी झाले.
श्रावणी
हा हा.
श्रावणी
कसं आहे ते नाही होईत
पण परत अशक्तपणा आल्यागत होतंय. हा
नाही.
नाही होईत नाही
होतंय
आता मी दिवसभर उपाशी राहतो, काहीच खात नाही.
होईत नाही होईत नाही होईत नाही.
शेंगदाणा खाणे पाणी पिणे, शेंगदाणा ते पण किती एवढं एवढं शेंगदाणा खायचं, पाणी बेस बहा सात आम्ही.
नुसतं चार शेंगदाणे आणि पाणी.
<laughs> बरं आहे का? तर दोस्तानो आलोय बघा कविता तिकडं कोण जाते, मी अण्णा पण आल्या तर.
हम्म. आणि मी आता आलोय आपल्या कविता ताईच्या घरी. हे बघा, काय बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे, एकदम बरं आहे.
बर बर बर. इकडं पण पाहुणं बसले आहे बघा इकडं.
राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी
<laughs> हे आपले हा
कोल्हापूरचे काका.
कोल्हापूर.
कोल्हापूरचे काका पण आले तिथं, आणि मी यायचंय म्हणून हे थांबलेले नाही, नाहीतर चालले होते नाही का.
हे म्हणजे नेमके कोण?
हे म्हणजे कोल्हापूरचे काका.
हा
<laughs>
नुसतं हसतंय. बोल गे, काय झालंय?
सगळेजण इथं गोळा झालाय असं
हो नांदायला सोडली आहे ना, नांदायला एक सोडली आहे की आमच्या जावयाकडे हाडे राखली आहेत तिची.
मेवण्यासनी घालवाय चाललोय.
हाडा राखली ते पाहुण्यावर जरा बघावं लागतं या.
बघायला लागते ना, हो, सारखं कुडीपतोय तिला बघा जरा.
फसला राव पोरगी देऊन तुम्ही.
आज फसलोय.